तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मुली व मुलांनो, दोन मार्क कमी पडले तरी चालतील, पण आपल्या आईबापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा. त्यांच्या प्रत्येक श्वासापर्यंत प्रेम करा, कारण आईबापाचा श्वास निघून गेला तर भीतीवरच्या भिंतीवरच्या फोटोतील आईबाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाही, याची जाणीव ठेवा, असे विचार सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांनी सोनाळा येथे चार फेब्रुवारी रोजी बसस्थानक जवळ असलेल्या बापू स्टेडियमवर समस्त गावकरी मंडळी सोनाळा व पोलीस स्टेशन सोनाळा यांच्या वतीने आयोजित केलेल्या न समजलेले आईबाप समजून घेताना या विषयावर बोलताना मांडले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद कन्या शाळाच्या लेझिम पथकाने त्यांचे ढोल व ताशाच्या गजरामध्ये व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत केले. डॉक्टर वसंत हंकारे यांच्या कार्यक्रमाप्रसंगी तेवीस वर्ष देशसेवा करणाऱ्या अनिल वानखडे यांचा त्यांच्या हातून सत्कार करण्यात आला. तसेच संत सोनाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप काळे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकामध्ये संतोष दाभाडे यांनी संपूर्ण कार्यक्रमाविषयी रूपरेषा सांगितली. तसेच वसंत हंकारे यांनी आपल्या व्याख्यानामध्ये मुलामुलींच्या आयुष्यात फक्त एकच देव आहे, तो म्हणजे आपला आई, आपला बाप, आणि एकच देवी आहे ती म्हणजे आपली आई. आपल्या आईबापाला समजून घेण्याची वेळ आली आहे. आपल्या एखाद्या कृतीने आईबापाची मान खाली जाईल असं कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची काळजी घेण्याचे सांगत त्यांना लाचार करू नका, असे त्यांचे नाव रोशन करा, चांगला सत्कार मनाशी बाळगा, असंही त्यांनी याप्रसंगी आवाहन केलं. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
ना मरता येतो. हे स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. हे पोरीनो, हे माझ्या बाळानो, आजपर्यंत आम्हाला असं वाटत आलं माझी आईच माझ्यासाठी रडली आणि माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. हे पोरी, शंभर टक्के नाही, एक लाख टक्के खरं आहे पोरी, एक लाख टक्के खरं आहे. कारण हे पोरीनो, जे देवांना जमलं नाही तिनं करून दाखवलं बघ. नाव आईच्या खांद्याला खांद्याला रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्यासाठी जर आजपर्यंत कोण हंबरडा फोडून रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरीनं. आणि हा बाप आज तुमच्या समोर उभा आहे. या बापाच्या नजरेमध्ये नजर घाल, तुला तुझी आई दिसायला बघ. अर्ध नगेश्वराचं हे रूप आज तुझ्या समोर उभा आहे पोरीनो. हे जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहे, कारण तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे. या जगातल्या कित्येक लेकरांना वाटतं घरी पळत पळत जावं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारावी. हे, हे, या अनंतात विलीन झालेला बाप आणि भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्या लेकरांना मिठीत घेत. हे माझ्या लेकरांनो, काय चूक आहे या बापाची सांग मला, काय चूक आहे या बापाची? तुला लहानाचं मोठं केलं ही चूक आहे का या बापाची? हे तुझ्यासाठी उपाशी राहिला ही चूक आहे का या बापाची? सांग सांग पोरी, सांग मला, या बापाची चूक काय आहे मला सांग पोरी, सांग. या बापाला पोलीस स्टेशनला उभी करशील का मला सांग? या बापाला तू लाचार करशील का मला सांग? या बापाच्या तोंडावर तू थुंकून निघून जाशील का? कुठला तर हरामखोर कुत्रा येतो साला, एक आणि या बापाला पोलीस स्टेशनला उभं करतो. सांग मला पोरी, आज तुझा काय असेल तर फेकून दे. एक पोरे, या बापाशिवाय या बापाशिवाय सर्वश्रेष्ठ काही नाही. बघ पोरी, मला झुका पोरीला झुका, बापाच्या पाया पडा, चला बापाच्या पाया पडा, झुका पोरीला झुका. परा बापाच्या पाया, परा बापाच्या पाया. हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी.